ते आठवत नाही, ते पेता येत नाही, ते रक्तच ग्रहण करतात आणि त्या दुधापर्यंत ते पोहोचू शकत नाहीये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, तसं तुमची आमची गत आहे. भगवंत काही लांब आहे का? आपल्याच अंतकरणामध्ये सर्व सच्चाहं सन्निविष्ट मत स्मृती ज्ञान पौनम वेदेच सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृते वेदे विचहम. भगवान परमात्मा कुठे आहे? आपल्या हृदयरूपी घरामध्ये. सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. व प्रत्येक ठिकाणी भगवंत आहे. हा, परंतु त्या ठिकाणी महाराज आपल्याला त्याचं ज्ञान नाही. म्हणून विठाला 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 विठाला. हा, म्हणून तसं भगवान परमात्मा आपल्या पाशीच आहे, तरी आपण मात्र देवाला सोडून काय करतो? विषय ओढी भुलले जीवा, विषय ओढी भुलले जीवा. आता याची कोण करील किवा, आता याची कोण करील किवा. नुपजय नारायणी भावा, नुपजय नारायणी भावा. पाहुणी ठाव नर. कोण सुख राहिल संसारी, कोण सुख राहिल संसारी, कोण सुख राहिल संसारी, कोण सुख राहिल संसारी, कोण सुख राहिल संसारी. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. नुपजे नारायणी भाव, पाहुणे ठाव नरदेही. विषय विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागी कडू, कडू विषय तू गोडू जीवासी झाला. भगवंत आपल्या पाशी असून सुद्धा आपण देवाचं त्या ठिकाणी मकरंद न ग्रहण करता, अमृत ग्रहण न करता त्या ठिकाणी विषय ग्रहण करतो. आपली अवस्था म्हणजे त्या गोचिडाप्रमाणे आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, ठीक आहे, चला.
मला सांगायचंय काय? हॅलो, परत आवाज तसंच केला काय दादा? मगाशी केलं तर बरोबर. थोडी गती भेटती माझ्या आवाजाला, म्हणजे थोडं मॉनिटर ते वाढवा थोडंसं. हॅलो हॅलो, आवाजाला गती भेटली पाहिजे बघा. हा ठीक आहे ठीक आहे. विठाला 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 विठाला. हा, म्हणून मला सांगायचंय, गाईचे आपल्यावरती उपकार फार असतात. गाईचं दूध ग्रहण केलं तर आरोग्य प्राप्त होतं. हा, एखाद्याला जर चिकनगुन्या झाला असेल, चमकत असेल त्याचे गुडघे सांधे, तर त्यांनी जमीन असतरी गाईच्या शेणाने सारवावी आणि दररोज त्याच्यावरती उठबस करावं. म्हणजे झोपतानाही तिथे झोपावं, उठतानाही तिथे उठावं, बसतानाही तिथे बसावं. कारण पूर्वीच्या कालावधीमध्ये लोक आजारी पडत नव्हते महाराज. का? गावरान गाईचं दूध खायचे आणि त्या ठिकाणी गावरान गाईच्या शेणाने सारवलेल्या जागेवरती झोपायचे आणि तिथेच असताना ती उन्हाळ्यामध्ये जागा थंड पडायची आणि गारव्यामध्ये ती जागा आपल्याला ऊब देते. पण आता फरशीचा जमाना आल्यामुळे चांगली चांगली माणसं फ्रॅक्चर झाली. हा, म्हणून चांगल्या म्हाताऱ्या तरुण माणसाला सुद्धा म्हातारपण आलं आणि त्या ठिकाणी दवाखान्याची भरती झाली. कुणाचा खोबा गेला, कुणाचा गुडघा गेला. मी म्हणत नाही तुम्ही फरशी टाकू नका, पण त्या ठिकाणी जरा जपून चला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात गावरान गाईचं फार महत्व आहे. गावरान गाईचं गोमूत्र जरी तुम्ही पिलात तरी त्या ठिकाणी बरेचसे आजार, शुगर सारखे वगैरे, बीपी सारखे आजार सुद्धा तुमचे कमी होतात. म्हणून गावरान गाईचे आपल्यावरती फार उपकार आहेत. म्हणून महाराज सांगतात या ठिकाणी जिवंतपणी सुद्धा गाई उपकार करते आणि त्या ठिकाणी मेल्यावरती सुद्धा तिचं कातड आपल्या कामी येतं, पखवाज वाजवण्यासाठी, पखवाज तयार करण्यासाठी. म्हणून जनावर जिवंतपणी आपल्यावरती उपकार करतात आणि मेल्यावर सुद्धा उपकार करतात. पण काही काही माणसं जिवंत आहे तोपर्यंत कधी उपकार करत हा, ते म्हणतात पाहतो हे कसं काम करतोय ते, कसं याचं काम होतंय ते. हा, काम होऊ द्यायचं नाही आणि परत कसं करतोय ते बघायला जायचं. विठाला विठाला.